नाशिक रोड पोलीस ठाण्याचा गणेशोत्सव म्हणजे केवळ धार्मिक सोहळा नसून कर्तव्य आणि श्रद्धेच्या संगमाचं एक अनोखं उदाहरण आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी सांभाळणारे कणखर हात जेव्हा गणरायाच्या चरणी भक्तिभावानं जोडले जातात, तेव्हा त्यातून एक वेगळंच प्रेरणादायी चित्र उभं राहतं. यंदा नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गणेशोत्सवाचं आयोजन वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या सोहळ्याला सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी यांनी प्रमुख उपस्थिती लावून उत्सवाला विशेष उंची दिली आहे. संपूर्ण ठाण्याच्या आवारात भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणाची रेलचेल होती. पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोठ्या श्रद्धेनं गणरायाची स्थापना केली. कर्तव्य बजावतानाच भक्तीची ओढ विसरायची नाही, हा संदेश या कार्यक्रमातून प्रकर्षानं जाणवला. नाशिक रोड पोलीस ठाण्याचा हा उपक्रम नागरिकांसाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरला असून कडक शिस्तीबरोबरच समाजात सांस्कृतिक आणि धार्मिक जाणीवा जागवणाऱ्या या पोलिसांचे निश्चितच कौतुक करावं तितकं थोडं आहे.